नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रतीक, स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस, सकाळचे वाजले आहे नऊ आणि आता आपण आलेलो आहे पिंपळगाव बसवंत येथील कांदा मार्केटला. मित्रांनो, परिस्थिती बघताय तुम्ही, पाऊस चालू आहे, कंटिन्युअसली पाऊस चालू आहे सकाळपासून. आणि आवक जर बघितली मित्रांनो आजची सकाळच्या कांदा लिलावाला, तर पहिलं शेड पिकअपने फुल झालेलं आहे, दोन नंबरचं शेड आहे ट्रॅक्टरने फुल झालेलं आहे व ग्राउंडवरती पण जवळपास सात लाईन लागलेले आहे आज पण. म्हणजे जवळपास ग्राउंडवरती पाचशे ते साडेपाचशे मध्ये आवक आहे आणि इथली चारशे अशी एकूण आवक मित्रांनो नऊशे ते साडेनऊशे मध्ये झालेली आहे आजची सकाळच्या कांदा लिलावाला. आपण कालचे पण बाजारभाव बघितले सकाळ व दुपार. दुपारच्या बाजारभावामध्ये थोडासा सुधार जाणवलेला होता आपल्याला, सरासरी सोळाशे सतराशे चालू होता दुपारच्या कांदा लिलावाला. बघूया आता कसे असताय बाजारभाव. चॅनलवर जर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ कांदा व टोमॅटोचे डेली अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला मित्रांनो, आजचे लाईव्ह बाजारभाव जाणून घेऊ. लिलाव चालू झालेला आहे मित्रांनो. पिकअपची पहिलीच लाईन, पहिली गाडी. किती झाले होय?
चौदाशे रुपये.
चौदाशे का? कुठला माल आहे?
कुंभारी.
कुंभारी. बर, चौदाशे रुपये पावती आपल्याकडे. कोणतं बियाणं याचं?
घरगुती.
घरगुती. चाळीतून कसा निघतोय माल?
खराब झाला.
खराब झाला. किती टक्के?
बंद झाला पन्नास एक टक्के.
पन्नास टक्के खराब झाला. बापरे, किती राहिला माल?
थोडं राहिला आता एका दोन ट्रॅक्टर.
थोडा राहिला का? एकच दोन ट्रॅक्टर फक्त. बर, चौदाशे रुपये गेलेले. किती गेले भाऊ हे?
चौदाशे एक.
चौदाशे एक का? कुठला माल आहे आपला?
वडनेर भैरव.
वडनेर भैरव. कोणतं बियाणं आहे हो याचं?
हे गुलाबी प्रासाद.
गुलाबी प्रसाद. बरं, चौदाशे एक रुपये पावती आपल्याकडे. बघू पुढं. चौदा चार. बर, चौदाशे चार गेलेले. कुठला कांदा आहे आपला?
काजी सांगली.
काजी सांगवी. चौदाशे चार रुपये. बियाणं कोणतं याचं?
हे घरगुती आहे.
घरगुती. कसा निघतोय माल चाळीतून?
बरं आहे, असं क्वालिटी निघून राहील.
बर, चौदाशे चार. किती माल बाकी राहिला हो घरी?
चार पाच ट्रॅक्टर आहे.
चार पाच ट्रॅक्टर का? बर, चौदाशे चार रुपये गेलेले. पन्नास पंचावन्न एम एम साईज आहे मित्रांनो. डबल पत्तीमध्ये कांदा आहे. चौदाशे चार. हलकासा लागायला सुरुवात झालेलीच आहे. किती गेले हो?
काटा का
हा दे ना. पाचशे. बर, पाचशे रुपये.
काटा हा
माऊली किती गेले आज?
पंधराशे बेचाळीस.
पंधरा बेचाळीस. काल किती गेले होते?
सोळाशे एकावन्न.
सोळाशे एक्कावन्न ना? बर, आज पंधराशे बेचाळीस. तोच कांदा आहे ना?
हा, तोच कांदा आहे.
बर, काल सोळाशे एक्कावन्न होते, आज पंधराशे बेचाळीस. जवळपास शंभर न कमी गेले आज. बरोबर, पंधराशे बेचाळीस गेलेले. पन्नास पंचावन्न एम एम साईज आहे. कुठला कांदा आहे आपला?
चाचडगाव.
चाचडगाव ना? बियाणं कोणतं याचं?
पंचगंगा.
पंचगंगा. ओके. भाऊ किती गेले हो?
तेराशे.
तेराशे ऐंशी. कुठला माल आहे?
रामाचे पिंपळस तेराशे ऐंशी रुपये गेलेले. साईज मीडियम आहे. बघू पुढं किती गेले दादा हे?
चौदा एक्कावन्न.
चौदा एक्कावन्न का? One thousand four hundred fifty one rupees. कुठला कांदा हो? नारायणगाव. चौदाशे एक्कावन्न. बियाणं कोणतं याचं? बियाणं प्रशांत. किती माल बाकी आहे घरी?
घरी काय दोन तीन
दोन तीन ट्रॅक्टर राहिले. चाळीतून कसं निघतोय माल?
गाडीतून जामच झाला.
जांबच झाला. बर, चौदा एक्कावन्न. किती गेले? चौदा सत्तावीस. बर, चौदाशे सत्तावीस गेलेले. One thousand four hundred twenty seven rupees. Size medium आहे. कुठला कांदा आहे काका? पचकेश्वर. कोणतं बियाणं आहे माहिती आहे का? प्रसाद गुलाबी का? चौदाशे सत्तावीस ना? बर, चौदाशे सत्तावीस पावती आहे. चौदा सत्तावीस. काका किती गेले हे?
चौदाशे रुपये.
चौदा. कुठला माल आहे हो?
वडगाव नाशिक.
आडगाव नाशिक. चौदाशे रुपये जायले. बियाणं माहिती का हो? प्रसादचं. बर, काय पावडर वगैरे वापरता का? वापरली ना? कोणती वापरली काय माहिती का? बर, चौदाशे रुपये. थोडी पावडर वापरलेली. कसा निघतोय मग चाळीतून माल?
थोडं खराब झालं.
खराब झालाय का पावडर वापरल्यानंतर पण? कधी काढला होता?
सुरुवात
नाही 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 वावरातून कधी काढला होता? मे मध्ये. मे मध्ये काढला होता. पावडर वापरलेली, आता खराब व्हायला सुरुवात झालेली. चौदाशे रुपये गेलेली. किती गेले हो माऊली? तेराशे तीन. कुठला माल आहे आपला? पालखेड. मिरची पालखेड. बर, कोणतं बियाणं येतं? घरगुती का? ओके. किती गेले काका हे? तेराशे तीस. कुठला माल येऊ? खेरवाडी. बर, कोणतं बियाणं याचं? घरगुती का? बर, बघू पुढं आपण. किती गेले दादा आज? तेराशे तीस का? बर, खेरवाडीचा माल आहे, तेराशे तीस रुपये. साईज मीडियम आहे. तेराशे तीस. किती माल राहिलाय अजून?
काही नाही, संपला.
संपलाच का? बर, पाऊस भरपूर जोरात चालू झालाय. हम्म पाऊस वाढलाय मित्रांनो, जोरात पाऊस चालू आहे एकदम. किती गेले हो हे? शेतकरी नाही इकडं. खाद किती गेली?
तीनशे बावन्न.
तीनशे बावन्न. बर. गोल्टी दादा, गोल्टी किती गेली का हो? गोल्टी किती गेली? नऊशे साठ. बर, चितेगावची गोल्टी ना? बर, किती गेले काका हे? चौदाशे एक्क्याण्णव. One thousand four hundred ninety one rupees. कुठला माल आहे हो? सावरगाव. बियाणं कोणतं याचं? येलोराचं बियाणं आहे. चौदाशे एक्क्याण्णव. सरासरीमध्ये आज कमी मित्रांनो. काल आपण दुपारचा बाजारभाव बघितला होता, सोळाशे जातो होता असा कांदा, सा सोळाशे सोळाशे वीस रुपये. आता चौदा किती म्हटले काका? चौदाशे एक्क्याण्णव गेलेले. बघू पुढं.
काय गेले होय?
पंधराशे बावन्न.
पंधरा बावन्न. कुठला कांदा आहे आपला?
सिन्नर तालुका सोमठाणा.
सोमठाणे. बर, बियाणं कोणतं?
हे गजानन.
गजाननचं. किती माल बाकी घरी?
अं, अजून आहे पाच
पाच एक ट्रॅक्टर. चाळीतून कसा निघतोय? खराब होतोय. बर, किती गेले काका हे?
बारा एक्कावन्न.
बारा एक्कावन्न. कुठला माल आपला? धोडांबे. बर, किती गेले होय?
पंधराशे.
पंधराशे. कुठला कांदा आहे?
कानावर कानावर.
कांदा. बर, पंधराशे रुपये गेलेले. पावती आहे. बियाणं कोणतं आहे याचं? प्रसादचं. किती माल बाकी घरी?
भरपूर आहे.
भरपूर आहे. भाऊ आपले किती गेले हो? चौदाशे चौदा चौदाशे चौदा रुपये. One thousand four hundred fourteen rupees. किती गेले काका हे?
पंधरा बावन्न.
पंधरा बावन्न. One thousand five hundred fifty two rupees. Super quality. पंधरा बावन्न. कोणतं बियाणं आहे हो हे?
समर्थ.
समर्थ. किती माल बाकी आहे घरी?
अजून
कसा निघतोय चाळीतून? चांगला माल आहे. डबल पत्तीमध्ये कांदा आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांनी बघा, अं, कांद्याला देठ पण ठेवलेला आहे आणि मुळं पण ठेवलेले आहे. त्यामुळे कांदा जास्त काळ टिकतो. आणि यांचं पण म्हणणं आहे का चाळीतून कांदा चांगलाच निघतोय. बघू शकता तुम्ही, प्रत्येक कांद्याचं देठ आणि मुळं ठेवलेले, लांबून कापलेले बघू शकता. असं केल्यानं कांदा जास्त काळ टिकतो आणि रेट पण भेटलेला आहे. पंधराशे बावन्न रुपये गेलेले आहेत. काय भाव गेले? चौदा एक्कावन्न. बर, कुठला कांदा आहे आपला? कान म्हणता चौदा एक्कावन्न. किती गेले काका हे? तेराशे रुपये जायले. One thousand three hundred rupees. Medium. कुठला माल आहे हो? ओझर. बर, किती गेले काका हे? तेरा एक्कावन्न. बर, कुठला कांदा हो आपला? रवळसचा. किती गेले माऊली आज? तेरा छप्पन्न. बर, one thousand three hundred fifty six rupees. कुठला माल आहे? रवळस. तेरा छप्पन्न. किती गेले आपले? चौदा ऐंशी. कुठला कांदा हो? कुठला आहे माल? पिंपरी. कोणतं बियाणं आहे? बियाणं कोणतं आहे?
बियाणं काय नाही.
बर, चाळीतून कसं निघतोय माल?
मला एकदम सुपर, पण भाव नाही तेवढा.
सुपर आहे. भाव नाही ना आज तर, अजून डाऊन झालंय.
तुला दोन ते हजार रुपये जाऊ राहिले. एवढा भारी कांदा, सुपर कांदा.
बरोबर आहे. गोल्टी हजार आणि हे चौदाशे रुपये.
हा, एवढा भारी कांदा आहे.
खरंय, चौदाशे ऐंशी जाईल ना. ठीक. गोल्टी किती गेली गोल्टी?
गोल्टी केली एक हजार.
किती?
एक हजार.
एक हजार. बर, हजार रुपये जाईल गोल्टी. किती गेले हो? मीडियम आहे.
चौदा पंचवीस.
चौदा पंचवीस. बर, कुठला कांदा आपला?
पंचकेश्वर.
पचकेश्वर. हो गेले काका हे?
चौदा साठ. कुठला कांदा आहे आपला? नाही ताळे. किती माल बाकी आहे?
दहा एक एकर भर आहे.
दहा एक ट्रॅक्टर. बरं, माल कसा निघतोय चाळीतून? थोडाफार खराब झाला का?
थोडंफार नॉर्मल, लई नाही काही.
बरं, कधी काढलेला हा कांदा वावरातून? मे मध्ये काढलेला आहे. ओके. चौदा किती बोलले?
सत्तर.
सत्तर. बर, चौदाशे सत्तर रुपये. मित्रांनो, आपण बघा मुळं आणि डेट ठेवलेला आहे. चौदाशे सत्तर. भाऊ, किती गेले आपले? पंधराशे पासष्ट गेलेली आहे. One thousand five hundred sixty five rupees. Super quality एकदम. पन्नास पंचावन्न साठ एम एम साईज आहे.
हा.
किती गेले भैया? किती गेले? तेराशे साठ. बरं, one thousand three hundred sixty rupees. कुठला कांदा आपला?
पिंपरी.
पिंपरी. बियाणं?
अरे मग हे काय नाही सांगता.
आर्यमान नाही, आर्यमान टोमॅटो मध्ये. <laughs> टोमॅटोला किती टाइम आहे अजून?
टमाटोला काय दोन चार दिवसात होईल चालू.
दोन चार दिवसात होईल चालू का? आर्यमान आहे का? कुठले शेतकरी?
पिंपरी.
पिंपरी, रवळच पिंपरी. बरं, कांदा किती राहिला?
माझ्या शेवट.
शेवट आहे का? बर, काय भाव गेले? हा घे. सहाशे रुपये का? बर, कुठला आहे माल आपला? बुराने. कोणता तालुका? सटाणा. चांगला माल असाच निघतोय का? एवढा खराब झाला? बापरे, कधी काढला होता?
काल तिकडं पाणी ते आज.
नाही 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 वावरातून.
ते नाही सांगतो.
लई जाम झाला. किती गेले काका हे?
चौदा एकावन्न.
चौदा एकावन्न. कुठला कांदा हो आपला? कुठला कांदा? कानालाच. कोणतं बियाणं आहे? घरगुती आहे का? कसा निघतोय माल चाळीतून?
थोडा खराबच झाला.
खराब झाला. चौदा एक्कावन्न. भाऊ, आपले किती गेले?
चौदाशे एकशे.
चौदाशे एकसष्ट. कुठला कांदा हो?
हा, साखर.
साखरी. चौदाशे एकसष्ट ना? कसा निघतोय माल चाळीतून?
हे आता थोडं खराब व्हायला.
खराब व्हायला लागला.
हा.
किती माल बाकी आहे घरी?
तरी अजून दोन तीन पिकअप आहे.
दोन तीन पिकअप. ओके. किती गेले हो? पंधराशे अकरा. कुठला कांदा आपला? आडगाव. पंधराशे अकरा. One thousand five hundred eleven rupees. Super quality मित्रांनो. साईज बघू शकता, पन्नास पंचावन्न एम एम साईज आहे. डबल पत्तीमध्ये कांदा आहे. बियाणं कोणतं आहे? रेड फोरचं. बर, किती माल बाकी आहे घरी? दोनशे क्विंटल आहे अजून. चाळीतून कसा निघतोय? चांगला आहे ना अजून? काय पावडर वगैरे वापरता? बर, ओके. बा, किती गेले हे?
साडे तेराशे.
साडे तेराशे. कुठला माल आहे हो?
वडनेर.
वडनेर भैरव का? बर. गोल्टी हो?
एक हजार नव्वद.
एक हजार नव्वद.
नव्वद.
कुठली गोल्टी?
सुरगाणा.
सुरगाणा. चांगला माल.
चांगला मला आधीच दिला, हे शेवट राहिला, शेवट राहिला तो शेवट.
आधीच दिला आता. बरं, चालेल.
भाव वाढेल हे हिशोबाने ठेवला आपण, काय भाव तेवढा भाव नाही.
भाव नाही वाढला. माल संपला पण भाव नाही वाढला.
माल संपला पण भाव नाही वाढला.
<laughs>
निमा फेकून दिला निसून निसून फेकून दिला.
फेकून दिला. बरोबर आहे. काढल्या काढल्या विकला असता ते परवडला असतं या वर्षी.
काढल्या काढल्या विकला असता तो परवडला.
बरं बरं.
किती गेली गोल्टी?
एक हजार.
एक हजार एक्कावन्न. कुठली माल? कुठला आहे माल? सुका माल, सुकापूरचा का? बर, चांगला माल
चांगला माल आहे.
आहे का अजून? किती माल बाकी?
चार पाच ट्रॅक्टर.
चार पाच ट्रॅक्टर. बर, चालेल.